नमस्कार, पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. बातमी आहे वाशी शहरामधून. वडार समाजातील 20 ते 22 तरुणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. उपनगराध्यक्ष सुरेश बप्पा कवडे व डॅशिंग नगरसेवक राजूभैया कवडे वाशी येथे यांच्या हस्ते झाला प्रवेश. भाजपचा स्नेह मेळावा आयोजित. उपस्थित भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे, केशव सावंत, नगराध्यक्षा विजयाताई गायकवाड, तालुका अध्यक्ष राजगुरू कुकडे, महादेव लोकरे, बावीचे सरपंच पापा शिंदे, विनोद गपाट, महादेव आकाडे, परवीन घुले, शिवाजी बाप्पा उंदरे, नगरसेवक राजू कवडे, विलासराव देशमुख, नगरसेवक बळवंत कवडे, मोरे सरपंच अमोल केळे, नगरसेवक वंदना कवडे, नगरसेवक स्मिता गायकवाड व सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, कार्यकर्ते उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, धाराशिव, वाशी.
चला चला, दाजीला घाला.
स्वयंपाकगृहाकडे कोणी जाऊ नका, पडद्याच्या पाठीमागे बसा, पडद्याच्या समोर बसा, सॉरी, समोर बसा, पडद्याच्या पाठीमागे कोणी जाऊ नका, समोर या, समोर समोर. जिथं आपण बसलो होतो तिथं बसा. तुम्हाला जागेवर पोहोचवायचं. शांततेत घ्या, भरपूर कोणी आहे.
डबल नाही आहे.
घ्या डबल एकदा. परत ते बाकीची माणसं आहेत.
काय केलं त्याला?
सर्वांनी कोणीही गडबड गोंधळ करू नका, पडद्याच्या पाठीमागे कोणीही जाऊ नका. टेबल लावून घ्या, टेबल. कार्यकर्ते मंडळी टेबल लावून घ्या, खुर्च्या लावून घ्या आणि सगळ्यांनी वाढण्याची व्यवस्था करा. सगळ्यांनी ज्यांना जमत त्यांनी वाढण्याची व्यवस्था करा.
या ठिकाणी काही प्रवेश होत आहेत. संजयजी फुलारे, बाबा फुलारे, अमोल फुलारे, अरुण फुलारे, पप्पू फुलारे, त्याचबरोबर राहुल शिंदे, अनिल शिंदे, सचिन शिंदे, शिवा शिंदे, अंकुश शिंदे या सर्वांचे प्रवेश या ठिकाणी होत आहेत.